श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाचे मकर राशीचे सविस्तर राशी भविष्य पाहणार आहोत. येणारे हे नवीन वर्ष मकर राशीसाठी आर्थिक स्थिती, नोकरी, करिअर व व्यवसाय, शिक्षण, आरोग्य, कुटुंब, वैवाहिक जीवन, प्रेमजीवन व नातेसंबंध या दृष्टिकोनातून कसे असणार आहे ते आपण पाहणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. व्हिडिओ पाहण्याआधी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मकर राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष संमिश्र स्वरूपाचे असणार आहे. या वर्षी तुम्हाला तुमची कामे पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागेल. दोन हजार पंचवीस च्या सुरुवातीला गुरु मकर राशीच्या पाचव्या स्थानातून प्रवेश करणार आहे. मे दोन हजार पंचवीस पासून सहाव्या स्थानातून भ्रमण करेल. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत गुरु सातव्या स्थानातून प्रवेश करेल. त्यामुळे वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी चांगली असेल. तुमचे उत्पन्न वाढणार आहे. तुमचे वैवाहिक जीवनही चांगले असेल. मुलांशी संबंधित एखादी चांगली बातमी तुम्हाला समजेल. संतती प्राप्तीचे योग यावर्षी दिसत आहेत. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तुम्ही आळस बाजूला ठेवून तुमची कामे उत्साहाने पूर्ण कराल. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात परदेशात जाण्याचे योगही दिसत आहेत. तुम्ही धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हाल. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ अतिशय शुभ आहे. तुम्हाला तुमच्या कष्टाचे फळ नक्की मिळेल. या काळात तुमचे आरोग्य चांगले राहील. खूप दिवसांपासून रखडलेली कामे पूर्ण होतील. दीर्घकालीन गुंतवणुकीतून नफा मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. तुमचे कौटुंबिक वातावरणही आनंदी असेल. तुम्ही तुमच्या वागण्याने आणि बोलण्याने समोरच्या व्यक्तीचे मन जिंकू शकाल. उत्पन्नाचे विविध मार्ग तुम्हाला सापडतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. एकंदरीतच या काळात तुम्हाला सर्व बाजूने यश मिळेल. तुमच्या नशिबाची तुम्हाला चांगली साथही मिळेल. जुन्या आजारांपासून थोडासा दिलासा मिळेल. व्यवसायात कोणताही मोठा निर्णय घ्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या शुभचिंतकाच्या मदतीने तो घेऊ शकाल. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये मकर राशीच्या तिसऱ्या स्थानातून शनी भ्रमण करणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या कामाचे उत्तम फळ मिळेल. मे दोन हजार पंचवीस पासून राहू मकर राशीच्या दुसऱ्या स्थानातून आणि केतू आठव्या स्थानातून प्रवेश करेल. त्यामुळे तुमच्या घरामध्ये थोडेफार मतभेद होण्याची शक्यता दिसत आहे. वाहन चालविताना अतिशय सावधगिरीने चालवा, अपघात होण्याची शक्यता आहे. परदेशी व्यवसायातून चांगले आर्थिक लाभ तुम्हाला मिळतील.
एकंदरीतच हे वर्ष तुमच्यासाठी चांगले असेल. आता आपण मकर राशीची यावर्षीची आर्थिक स्थिती, नोकरी, करिअर व व्यवसाय, आरोग्य, शिक्षण तसेच कुटुंब, वैवाहिक जीवन, प्रेमजीवन व नातेसंबंध याविषयी सविस्तर पाहूयात. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आर्थिक दृष्टिकोनातून हे वर्ष खूप फलदायी ठरणार आहे. या वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी शुभ राहील. या काळामध्ये तुम्हाला उत्पन्नाचे विविध मार्ग सापडतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होण्यास मदत होईल. यावर्षी तुम्ही चांगला नफा मिळवू शकाल. व्यावसायिकांनाही व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी अनेक नवीन योजना अंमलात आणता येतील. तुमच्या आयुष्यातील अडचणींवर तुम्ही सहजपणे मात करू शकाल. तुमची आर्थिक स्थिती चांगली असल्यामुळे तुम्हाला यावर्षी पैशाची फारशी कमतरता भासणार नाही. तुमच्या खर्चाचे प्रमाण वाढणार आहे, त्यामुळे तुम्ही थोडासा खर्च सावधगिरीनेच करा. यावर्षी तुम्हाला कोणत्याही आकर्षक योजनांमध्ये पैसे गुंतविणे टाळावे लागेल, अन्यथा तुमची फसवणूक होऊ शकते. पैसे मिळविण्यासाठी कोणत्याही प्रकारचा शॉर्टकट घेऊ नका. व्यवसायामध्ये तुम्हाला सावधगिरीनेच पुढे जावे लागेल. तुमच्या भागीदारावर आंधळेपणाने विश्वास ठेवणे तुम्हाला खूप महागात पडू शकते. पैशाच्या बाबतीतील व्यवहारामध्ये तुमची फसवणूक होण्याची शक्यता दिसत आहे, त्यामुळे थोडेसे सावधच राहा. बेरोजगार व्यक्तींना नवीन रोजगार मिळण्याची शक्यता आहे. नवीन घर, वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर त्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. व्यवसायाच्या संदर्भात कोणतेही निर्णय घाई गडबडीमध्ये घेऊ नका, अन्यथा तुम्ही अडचणीत येऊ शकता. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित वाद सुरू असेल तर तो निर्णय तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता आहे. कोणत्याही अडचणीला तुम्ही तुमच्या मेहनतीच्या बळावर दूर करू शकाल. प्रत्येक काम विचारपूर्वक करा, म्हणजे तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. रिअल इस्टेट क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींसाठी हे वर्ष चांगले राहील. तुमची आर्थिक स्थिती यावर्षी चांगली असेल. तुम्हाला तुमची मेहनत चालू ठेवायची आहे, त्यामुळे जरी थोड्याफार अडचणी आल्या तरी तुम्ही त्यातून मार्ग काढू शकाल. त्यामुळे यावर्षी तुम्हाला तुमचे विरोधक त्रास देण्याचा प्रयत्न करतील, परंतु ते फारसे तुमचे काम बिघडवू शकणार नाहीत. एकंदरीतच दोन हजार पंचवीस हे वर्ष आर्थिक दृष्टिकोनातून तुमच्यासाठी शुभ फलदायी ठरेल. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे वर्ष संमिश्र स्वरूपाचे असणार आहे. वर्षाची सुरुवात तुमच्या आरोग्यासाठी चांगली राहील. यावर्षी तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घेणेही गरजेचे आहे. तुम्ही शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी नियमित व्यायाम करावा.
या वर्षी तुमची कामानिमित्त धावपळ होऊ शकते. कामासोबतच तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. यावर्षी तुम्हाला डोकेदुखी, बीपी तसेच मानसिक ताण यासारख्या शारीरिक तक्रारी जाणवतील. त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवणे खूप गरजेचे आहे. ध्यानधारणा आणि योगासने करून तुम्ही तणावापासून स्वतःला दूर ठेवू शकाल. आरोग्याशी संबंधित समस्या कमी करण्यासाठी खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष द्यावे लागेल. तसेच चालण्याचा व्यायाम तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. यावर्षी कोणत्याही शारीरिक तक्रारींकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. गरोदर महिलांसाठी हे वर्ष चांगले जाईल. तुमच्या कुटुंबामध्ये उत्साहाचे वातावरण राहणार आहे. यावर्षी तुम्ही आनंदी राहाल आणि आपल्या सभोवतालचे वातावरण आनंदी कसे ठेवता येईल याचा विचार करा. ज्यांना दम्याचा त्रास आहे त्यांनी आपल्या शरीराकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. वेळीच औषधोपचार घ्या. महिलांनी आपले आरोग्य सुधारण्यासाठी स्वतःसाठी थोडा वेळ देणे खूप गरजेचे आहे. तुम्ही स्वतः निरोगी राहा आणि आपल्या कुटुंबालाही निरोगी ठेवण्यासाठी प्रयत्न करा. एकंदरीतच आरोग्याची थोडीफार काळजी घेतली तर हे वर्ष आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुमच्यासाठी उत्तम असेल. मकर राशीच्या व्यक्तींसाठी करिअरच्या दृष्टिकोनातून हे दोन हजार पंचवीस वर्ष खूप चांगले जाणार आहे. तुमच्या करिअरमध्ये सुधारणा करण्यासाठी तुम्ही केलेली मेहनत तुम्हाला नक्की यश मिळवून देईल. तुमच्या मेहनतीमुळे, तुमच्या प्रयत्नांमुळे तुम्ही चांगली प्रगती करू शकाल. तसेच तुम्ही केलेल्या कामाचे कौतुकही होईल. कामाच्या ठिकाणी तुमची वेगळी ओळख निर्माण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खुश असतील. तुम्हाला एखादे उच्च पद मिळण्याचीही शक्यता आहे. मे दोन हजार पंचवीस नंतर तुम्हाला करिअरच्या बाबतीत थोडेसे सावध राहावे लागेल. लोक तुमच्या यशामुळे तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील. तुमचा अपमान करण्यासाठी काही प्लॅनही बनवतील. त्यामुळे या कोणत्याही परिस्थितीला न घाबरता, न डगमगता आपल्या हुशारीने आपली कामे व्यवस्थितपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तसेच इतर कोणत्याही गोष्टीकडे जास्त लक्ष देऊ नका. आपले काम भले आणि आपण भले या पद्धतीने यावर्षी तुम्हाला वागावे लागणार आहे. शिक्षण, वैद्यकीय आणि कायद्याच्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींसाठी हे वर्ष चांगले राहील. तुम्हाला करिअरच्या संदर्भात अनेक छोट्या मोठ्या संधी मिळत राहतील.
त्याचा योग्य फायदा तुम्ही करून घ्या. खेळाच्या क्षेत्रामध्ये तुम्ही तुमचे नाव कमावू शकाल. तुम्हाला अनपेक्षितपणे आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता दिसत आहे. खूप दिवसांपासून रखडलेली तुमची कामे मार्गी लागतील. परदेशात नोकरी किंवा व्यवसाय करण्याचा विचार करण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. भागीदारी व्यवसायामध्ये भागीदारासोबत मतभेद होण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे बोलताना अत्यंत सावधगिरी बाळगा, जेणेकरून आपले हितसंबंध खराब होणार नाहीत. तुमच्या रागामुळे आणि तुमच्या अहंकारामुळे तुमची भागीदारी तुटण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला खूप मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागेल. तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो अत्यंत सावधगिरीने आणि शांतपणे घेणे गरजेचे आहे. यावर्षी तुमच्या उत्पन्नामध्ये चांगली वाढ होणार आहे. तसेच चांगल्या योजनेमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकाल. फक्त तुम्ही तुमच्या बोलण्यावर आणि रागावर थोडेसे नियंत्रण ठेवल्यास एकंदरीतच हे वर्ष तुमच्यासाठी चांगले जाईल. मकर राशीच्या व्यक्तींसाठी प्रेमसंबंधाच्या दृष्टीने हे वर्ष अनुकूल आहे. वैवाहिक जीवनही आनंदी असेल. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला तुमच्या जोडीदाराची उत्तम साथ मिळणार आहे. तुम्ही तुमच्या भावना एकमेकांशी मनमोकळेपणाने बोलून एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुमच्या नात्यामध्ये आपुलकी वाढेल. तुमची सामाजिक प्रतिष्ठाही वाढणार आहे. यावर्षी तुम्हाला तुमच्या मनासारखा जोडीदार मिळू शकतो. हा नवा बदल तुमच्यावर खूप सकारात्मक परिणाम करणार आहे. यावर्षी नातेसंबंधाला जास्त महत्त्व द्या. जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. दोन हजार पंचवीसच्या मधल्या काळामध्ये तुम्हाला नात्यामध्ये थोड्याफार अडचणी जाणवतील. प्रत्येक वेळी तुमच्याच मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी घडतील असे होणार नाही. त्यामुळे स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवा. कुटुंबातील व्यक्तींसोबत काही गोष्टींवरून तणाव निर्माण होऊ शकतात, परंतु हे तणाव संवादाने कमी करण्याचा प्रयत्न करा. कुटुंबातील एखाद्या वरिष्ठ व्यक्तीच्या आरोग्याची तुम्हाला जास्त काळजी घ्यावी लागणार आहे. तुम्ही तुमच्या कामामध्ये खूप व्यस्त असाल, त्यामुळे कुटुंबातील व्यक्तींसाठी फारसा वेळ देऊ शकणार नाही. त्यामुळे नात्यात दुरावा येण्याची शक्यता आहे. प्रेमामध्ये रागाला, अहंकाराला थोडेसे बाजूला ठेवा आणि एकमेकांच्या मनाचा, एकमेकांच्या भावनांचा आदर करा, म्हणजे नातेसंबंध टिकवून ठेवता येतील. यावर्षी तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. संतती प्राप्तीचे योग दिसत आहेत, त्यामुळे कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. एकंदरीतच दोन हजार पंचवीस हे वर्ष थोडीशी काळजी घेतली तर नातेसंबंधाच्या, प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातून खूप आनंद घेऊन येणार आहे.
आता वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये मकर राशीने काय करावे आणि काय करू नये हे आपण पाहूयात. मकर राशीने यावर्षी दर गुरुवारी उपवास करावा व बावन्न श्लोकी गुरुचरित्र वाचावे. ज्यांना उपवास करणे शक्य नसेल त्यांनी रोज बावन्न श्लोकी गुरुचरित्र वाचावे. त्याचबरोबर यावर्षी गरजू, अपंग, निराधार व्यक्तींना आपल्या ऐपतीप्रमाणे अन्न, पैसे किंवा कपडे यांचे दान करावे. त्यामुळे तुमचे ग्रह बळकट होऊन तुम्हाला सुख, समृद्धी, संपन्नता आणि ऐश्वर प्राप्त होईल. अशा नियमित वार्षिक, मासिक, साप्ताहिक व दैनिक राशी भविष्यासाठी तसेच ज्योतिषशास्त्रीय, अंकशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय माहितीसाठी आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. तुम्हाला पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त.